ले.
आता आम्ही आलोय शेतामध्ये.
हं.
आता घेऊ लागलो कोथिंबीर. हे बघा कोथिंबीर किती छान आहे.
गवार पण छान आहे.
गवार पण छान आहे, कोथिंबीर पण छान आहे.
बरं, मला एक कळत नाही, लोक म्हणतात खूप पाऊस झाला, खूप पाऊस झाला, खूप पाऊस झाला. पावसाचं कारण काय आहे बरं का? पाऊस जास्त झाला?
ते कसं असतं, <laughs> पहिल्यानी लोक म्हणायचे झाडं लावा पाऊस पडणार, झाडं लावा.
हां. हां.
इतके झाडं लावून दिले की आता पाऊसच पाऊस. <laughs> इतके झाडं लावून दिले लोकांनी की पाऊसच पाऊस.
हं.
आणि
नाही म्हणजे झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे जगवा, झाडे लावा, पाऊस पडेल.
हां.
<laughs>
बरं, मग आता पाऊस यावं नाही म्हणून त्यासाठी काय करावं लागेल?
आता काय कर
<laughs>
आता काय कर
खरंच आहे, नि निसर्गाच्या विरोधामध्ये जाऊन जमणार नाही.
हा
कारण हे म मोठमोठे रोड जे बनवले, समृद्धी, या हायवेज बनवले.
हा मग ते सगळे डोंगर फोडले.
हां.
आणि आता म्हणजे असं राहिलेलंच नाही ना, कुठं डोंगर राहिले नाही. आणि अं, पहिले ना हे बांधावर आहे ना इतके एक गाडी बैलगाडी जायची, इतके इतके मोठे बांध राहायचे.
हां.
आता कसं झाले, आता इतके इतके बांध करू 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 <laughs> इतके इतके चालले. आणि बांध करू करू लोक परेशान. मग ते असं ते निसर्गाचं असं वरची काय म्हणते देवाची लाटी पडते ना, ती आवाज येत नाही.
दिसत नाही. हं.
तर तसं झालं, आता सगळे माल खराब झाले. आणि ते बांध करण्यामध्ये काही फायदा नाही, पण हे एकदाच नेलं सगळं. <laughs>
पाऊस जास्त झाला आहे.
पाऊस जास्त झाला ना तर ते सगळंच आता अद्रक खराब झाली, अं, कपाशीचे बोंडे सडू लागले, कपाशीमध्ये पाणी तुंबलेलं आहे, सगळे नुकसानच नुकसान आहे आता.
हं, हं. बरं आहे बरं.
पण ते झाडं लावा झाडं लावा असे म्हणा म्हणायचे सगळेजण.
किती तो झा झाडे लावा, झाडे जगवा.
हा झाडं लावा, हो ना.
शासनाच्या पण काही मोहीम आहे त्याच्यामध्ये.
मग ते शासनाने इतके झाडं लावायला लावले लोकांना. <laughs>
माणसं परत दोन दोन झाडं. <laughs>
एका माणसाने दोन दोन तीन तीन झाडं लावले. आणि मग ते काय झालं, इतका पाऊस पडला प्रत्येक माणसाचं <laughs> वाट्याचं तो खूपच पाऊस झाला.
हं.
<laughs>
म्हणजे झालं मग ओला दुष्काळ.
वल्ला दुष्काळ.
ते ओल्या दुष्काळामुळे तुम्हाला आता टोमॅटो भेटून लागले, उपटू लागले तुम्ही कोथिंबीर फक्त.
हो ना, मार्केटमध्ये ना काहीच भाजीपाला नाही.
हं.
आज गावाकडे आलं की हे असं भाजीपाला घेऊन जावं लागतं आम्हाला.
चांगलं आहे बा तुमचं, कसं आहे भाजीपाल्याचं.
<laughs> आणि शक्यतो आम्ही ना बाजारातून जास्त भाजीपाला घेतच नाही. आम्ही प्रत्येक रविवारी आम्ही गावाकडे येतो ना, मग आमच्या शेतामध्ये भाजीपाला असतो. ठीक आहे मग, चला मग घरी, बाय.
कुठं आज पावसाचा अंदाज आहे आणखी?
हं? पाऊस येणार आहे.
आणखी पावसाचा अंदाज आहे आज.
हो पाऊस दाखवलेला आहे.
पाऊस दाखवले नाही, झाडं जास्त झाले नाही काय हे? बघा हे झाडे काय झाले, पहिले कुठं दिसायची हे झाडं, बघा किती झाडं आहे. एका माणसात तीन तीन चार चार झाडं आहे.
चार चार झाड झाले, त्याच्यामुळे जास्तच पाऊस आहे.
हे
कपाशीमध्ये इतके कंब गुडघे इतकं पाणी आहे आता, सगळे बोंड सडले.
कमरा इतका नाही.
खरंच बोंड सडले कापसाची. आपण मग कापसाची वावरात बी जाऊ हं. चला मग पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कापसाच्या वावरात जाऊ.
चला मग. कापसाच्या वावरात जाऊ. ठीक आहे, बाय.
बाय.